नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आहे सोमवार, प्रदोष आहे, त्यामुळे आजचा प्रदोष हा सोम प्रदोष आहे आणि सोबतच आहे मार्गशीर्ष महिना, त्यामुळे आजचा दिवस चांगला, प्रदोष सोम प्रदोष. त्यामुळेच मी आज माझे जे प्रदोष होते, तीन वर्षापासून मी प्रदोष करत होते, त्याचं आज मी उद्यापन करणार आहे. त्यामुळे आम्ही आलेलो आहोत आमच्या गावात. गावचं ग्रामदैवत आहे सिद्धेश्वर महाराज, स्वयंभू महादेवाची पिंड आहे, त्याच्यामुळे मी गावात आलेले आहे उद्यापन करायला. देवाला ने सकाळी अभिषेक झाला, संध्याकाळी देवाला होणार आहे नैवेद्य, त्यासोबतच दाम्पत्य जेवण, असं दिवसभराचं रुटीन आजचं आहे. आणि याच्या जोडीला मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तेच म्हणजे घरात पारायण सुरू आहे दत्त जयंती निमित्त गुरुचरित्राचं, याच्यासाठी केलेला खास दत्त जयंती पारायणासाठी केलेला नैवेद्याचा प्रसाद म्हणजे सुंठवडा, याची रेसिपी शेअर करणार आहे. मुलींना सोबत घेतलेला आहे सुंठवडा करताना, हे सारं व्हिडिओमधून ब्लॉगमधून आजच्या सोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ कसा वाटतो, ब्लॉग कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
सकाळीच मंदिरामध्ये अभिषेकापासून दिवसाची सुरुवात झालेली आहे. गुरुजींनी बाहेर संकल्प सोडलेला आहे, गणपतीची पूजा झालेली आहे बाहेर आणि आतमध्ये आहोंकडून देवाला अभिषेक करून गुरुजी घेत आहेत. श्री गणेशाय नमः. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी, रवींदु दवा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरोग जाळी, ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी, जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी, वैराग्ययोगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमानिवास त्रिपुरांतकारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. मेरूपती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा, दयानिधी जो गजचर्मधारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको, श्रुती पंडू नको, तीर्थासी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मक नको, तीव्रे तपेती नको, काळाचे भय मनासी धरू नको, दृष्टांसी शंकू नको, ज्याची स्मरणे पतित तरती, तो शंभू सोडू नको, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
तो शंभू सोडू नको.
खास दत्त जयंती निमित्त आणि पारायणानिमित्त दत्त महाराजांसाठी इथे सुंठवड्याचा प्रसाद करणार आहे. इथे घेतलेली आहे सुंठ घेतलेली आहे, काळी खारीक घेतलेली आहे, त्याच्यानंतर इथे घेतलेले आहेत बदाम, काजू, वेलदोडे, ही मोठी खडीसाखर, ही छोटी खडीसाखर आणि इथे जोडीला घेतलेलं आहे सुकं खोबरं, ते बारीक असं छान खिसून. तर आता पुढे काय करायचं आहे आपल्याला हे आपण आता पाहूयात. तर ही जी सुंठ आहे ती सुंठ आता मी आधी बत्त्यामध्ये घेणार आहे, खलबत्त्यामध्ये.
आणि ही सुंठ आहे बत्त्यामध्ये घेतल्यानंतर हिचे छान असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे, जेणेकरून ते मिक्सरमध्ये छान असे बारीक त्याची पूड बनेल. आधी खलबत्त्यात ती कुटून घेतल्यानंतर मिक्सरला मग ती छान बारीक करायला आपल्याला सोपी जाईल. अशा पद्धतीने हे आता सगळं आपण कुटून घेऊ. ह्याच्यानंतर खारकेचे पण आपल्याला तुकडे करायचे आहेत. बदाम आणि काजू सुद्धा छान बारीक करून घेणार आहे. नंतर आता अभिज्ञा अशा पद्धतीने मला छान अशी सुंठ बारीक करू लागते, तिच्या पद्धतीने ती छान अशी कुटते.
उचलून उचलून ठेवायचं. चला पुढं.
सुंठेचे फायदे शरीराला आपल्या खूप आहेत.
बाप्पाला प्रसाद.
सुंठीमुळे काय होतं, आपली पचन क्षमता सुधारते, पोटाचे विकार कमी होतात, ब्लड सर्क्युलेशन जे आपल्या ते शरीरातलं चांगलं होण्याला मदत होते.
हे बघा, थांब बघू,
शुगर कंट्रोलसाठी शुगर सुद्धा शुगर सुंठ चांगली आहे. अशा पद्धतीने सुंठ आता छान मी बारीक करून घेतलेली आहे.
हे सगळं पुढं
छान अशी ती आपल्याला वाटेल की आता ही मिक्सरमध्ये छान बारीक होऊ शकते.
आत्ताच टाकायचं. चला घ्या पटपट.
एवढी बारीक झाल्यानंतर ती आता मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेली आहे आणि आता हे मिक्सरवरून बारीक करणार आहे. त्यासोबतच आता इकडे खडी साखर आहे, ती सुद्धा बारीक करायला टाकलेली आहे. मोठी खडी साखर इथे मी घेतलेली आहे शंभर ग्रॅम, छोटी खडी साखर घेतलेली शंभर ग्रॅम, त्यासोबतच सुंठ घेतलेली आहे पन्नास ग्रॅम.
तसं काय नाही, हे छोटे छोटे सगळे खडे असे फोडून घ्यायचे.
पन्नास ग्रॅम सुंठीला शंभर शंभर ग्रॅमची म्हणजे दोनशे ग्रॅम खडी साखर इथे घेतलेली आहे.
हे बघ, तू बघते.
कारण कधी कधी जास्त जर सुंठेचं प्रमाण असेल तर मुलं खायला नको नको म्हणतात, त्याच्यामुळंच मी थोडंसं गोड जास्त ठेवणार आहे आणि सुंठ समप्रमाणात न घेता कमी वापरणार आहे इथे. तर सुंठ आता बघू शकता छान बारीक झालेली आहे. हे आपल्याला आता छान गाळून घ्यायची आहे चाळणीने चाळून. चाळण्याचं कारण एकच, खरं तर ही बिना चाळता घ्यायला पाहिजे, पण त्याचे जे आल-, आल्याचे वाळल्यानंतर जे दशा दशा तयार होतात ते खाल्ल्या जात नाहीत, मुली खायला काचकूच करतात. अभिज्ञा तर ते केसच समजते, त्याच्यामुळे ते छान अशी चाळणीने चाळून घ्यायची आहे. खडीसाखर मी आता बारीक करून आणलेली आहे आणि ही सुंठ मी चाळून घेते आहे. छान अशी चाळून त्याची जी आल्याच्या जे सुंठे वाळल्यानंतर ज्या दशा तयार झालेल्या असतात त्या पूर्ण काढून टाकल्या आणि छान पावडर सुंठेची बनवली. खडीसाखर बारीक केलेली आहे आणि खडीसाखर आणि सुंठ आता आपण एका भांड्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. साखर घेतलेली आहे आणि याच्यातच आता मी सुंठीची जी पावडर केलेली आहे ती घालणार आहे. माझी मावशी जेव्हा हा प्रसाद बनवायची तेव्हा ही सुंठ ती चाळून घेत नव्हती, विदाऊट चाळताच ती सुंठ ते तशीच घ्यायची. आता इथे घेतलेली आहे ही खारीक. आता ही खारीक छान अशी थोडी बारीक करून त्याच्यातल्या बिया सगळ्या मी काढून घेणार आहे आणि बिया काढून ही खारीक मिक्सरमधून फिरून आणणार आहे आणि त्याची सुद्धा पूड करून घेणार आहे. खारकीची पूड सुद्धा थंडीसाठी आपल्याला खूप आवश्यक आणि उपयुक्त असते. खारीक ही खाणं गरजेची असते, कारण उष्णता आपल्याला थंडीत पुरवण्याचं काम खारीक करते, पचन क्षमता सुधारण्याचं काम करते, पोट साफ करण्याचं काम, अशा खारकेचे सुद्धा खूप गुणधर्म आहेत. त्याच्यामुळे आपण प्रसादामध्ये खारीक बारीक करून सुद्धा टाकतो. खारकेच्या बिया सगळ्या काढून आता मी ह्या मिक्सरमध्ये घेणार आहे आणि त्याची पूड करून आणणार आहे. त्यासोबतच मी याच्यामध्ये टाकणार आहे चांगला सुवास वास येण्यासाठी थोडीशी विलायची आणि ही पूड आता करून आणणार आहे. तोपर्यंत इकडे अभिज्ञा आणि ऋग्वेदी बसलेले आहेत काजू बदामची पेस्ट करायला. बदाम आणि काजूची पेस्ट अभिज्ञाने तिच्या मनाने खूप छान बारीक केलेली आहे. खूप सुंदर अशी छान पूड तिने बनवलेली आहे. तिच्या वयाच्या मानाने तो खलबत्ता उचलून तिने पूड ती मस्त केली. दोन दोन हातांनी छान छान कुटून कुटून छान अशी पेस्ट ती पूड तिने त्या बदामाची केलेली आहे, काजूची केलेली आहे. पौष्टिक गुणांनी भरलेले असे बदाम सुद्धा आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. Omega three, vitamin E, calcium यासारखे बरेच पौष्टिक गरजेला शरीराला गरजेचे असणारे घटक बदामामध्ये असतात. काजू बदाम हे ड्रायफ्रुट्स त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. अभिज्ञानी हे काजू बदाम छान बारीक करून घेतलेले आहेत, तिने स्वतः एकटीने कुटलेले आहेत ते. खोबरं छान बारीक किसून घेतलेलं आहे, तरी सुद्धा ती हट्ट करते की तिला खोबरं सुद्धा बारीक करायचं आहे. त्यामुळे तिच्या हट्टासाठी मी तिच्या त्याच्यामध्ये खोबरं टाकलेलं आहे आणि तिला बारीक करायला दिलेलं आहे. तिच्या हट्टासाठी खोबरं तिला दिलं, तिने छान ते सुद्धा छान कुटून घेतलं, बाउलमध्ये काढलं अलगद छान तिने. आणि विशेष म्हणजे हे दीदीचा आणि तिचा हा कारभार सुरू होता प्रसाद बनवताना. दोघींना हाताशी घेण्याचं कारण की त्यांना सुद्धा माहिती झालेलं पाहिजेत आपले पौष्टिक घटक, पारंपरिक आपल्याला जे आपल्या आईवडिलांनी जे पौष्टिक घटक असतात प्रसादाचे म्हणा किंवा शरीराला गरजेचे, हे त्यांना सुद्धा कळावं याच्यासाठी त्यांना मदतीला घेतलं होतं मी प्रसाद बनवण्यासाठी ऋग्वेदीला, अभिज्ञाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद
कधी आलोय आपण? आपण कधी आलोय दीदी?
कुठं?
इकडं.
काल.
काल नाही, कधी?
परवा आलेलो आहेत, परवा.
परवा नाही.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा
झालं गो, झालं झालं झालं.
थोडं.
ए काका इकडे ना, तेवढं हे सगळं ह्याच्यात ओतून दे ना.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ
हे करणार आहे प्लीज.
सुंठवड्यामध्ये मिक्स करण्यासाठी लागणारं सगळं साहित्य आता इथे मी छान बारीक करून घेतलेलं आहे.
दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
इथे पहिल्यांदा साखर आणि सुंठ बारीक केलेली एकत्र करून ठेवलेली होती, ती छान मिक्स करून घेणार आहे. ती छान मिक्स करून घेतल्यानंतर आता त्याच्यामध्ये घालणार आहे मी ही खारकेची पूड केलेली. त्याच्यानंतर हे सुकं खोबरं किसलेलं आहे ते त्याच्यामध्ये घालणार आहे आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये घालणार आहे ड्रायफ्रूट्स, ज्याचे तुकडे अभिज्ञाने छान केलेले आहेत. आणि आता हे सगळं छान असं मिक्स करून घेणार आहे, सगळं एकजीव करून घेणार आहे. सगळं मिश्रण केलेलं आहे ते सगळं छान मिक्स झाल्यानंतर आता हा आपला तयार झालेला आहे छान प्रसादासाठीचा सुंठवडा. पारंपरिक पौष्टिक असा हा प्रसाद माझा तयार झालेला आहे आणि ते आता दत्तगुरूंना दाखवणार आहेत भाऊजी. तर खास दत्त जयंतीनिमित्त पारायणानिमित्त सुंठवड्याचा प्रसाद माझा तयार आहे. पारंपरिक पौष्टिक असा हा प्रसाद आपला दत्तगुरूंसाठी तयार झालेला आहे. तुम्ही नक्की दत्तगुरूंना हा प्रसाद दाखवा. अशा पद्धतीने दत्त महाराजांसाठी इथे माझा सुंठवड्याचा प्रसाद तयार झालेला आहे आणि इकडे माझं उद्यापनाचं देवाला नैवेद्य तयार झालेला आहे. देवाला नैवेद्य दाखवून झालेला आहे. पूर्णाची आरती छान देवाची केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास, व्लॉग आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच अशा छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.